ShivKranti T V news, अन्याय, अत्याचार, बेकायदेशीर कृत्य करणाऱ्या विरुद्ध शोषित पीडित न्याय देणारा एकच आवाज. शिवक्रांती टीव्ही दीनबंधू न्यूज. संपादक सत्यशोधक शंकरराव लिंगे, त्र्याहत्तर सत्याऐंशी सदोतीस अठ्याहत्तर शून्य एक.
खऱ्या अर्थानं दोन दिवसापूर्वी पुरोगामी महाराष्ट्राला काळीमा फासणारी घटना अशी घडली की ओबीसी समाजाचे नेते जे ओबीसी आरक्षण बचवण्यासाठी गेल्या अनेक महिन्यांपासून, अनेक वर्षांपासून संघर्ष करत आहेत, असे आमचे मोरके असणारे प्राध्यापक लक्ष्मण हाके सर यांना काही समाजकंटकांनी कुणाच्या तरी दारुड्याच्या सांगण्यावरून त्यांना हाताला धरून फरफटत नेऊन या ठिकाणी त्यांची ज्या पद्धतीनं दारूची टेस्ट केली गेली, यापुढं ही फरफट फक्त लक्ष्मण हाकेंची साहेबांची नसून त्या आतापर्यंत गावामध्ये ज्या ज्या ओबीसी समाजाला ही माझ्या ओबीसी समाजाची फरफट आहे असं मी या ठिकाणी जाहीर करतो. आणि त्याचबरोबर येणाऱ्या काळामध्ये या सोलापूर शहरामध्ये आणि त्याचबरोबर महाराष्ट्रामध्ये आमच्या नेत्यांना ज्या पद्धतीनं फरफट झाली त्याच पद्धतीनं गच्चीला पकडून यांच्या नेत्यांची सुद्धा आम्ही फरफटत नेऊन या ठिकाणी आम्ही दारूची टेस्ट करून त्यांना देखील आम्ही या पद्धतीनं ज्या पद्धतीनं ज्यावेळी एखादा योद्धा पराजित होत नाही त्यावेळी काही लोक या ठिकाणी त्याची बदनामी करत असतात. अशा पद्धतीचा बदनामी करण्याच्या विरोधामध्ये आम्ही मानहानीचा दावा दाखल करून आणि याचबरोबर त्यांना लक्ष्मण हाके सर असतील, इतर काही नवनाथ वाघमारे असतील, यांसारखे ओबीसी नेत्यांना झेड प्लस सुरक्षा मिळावी. आणि त्याचबरोबर येणाऱ्या कालावधीमध्ये आम्ही ज्या पद्धतीने आम्ही शांत बसलो होतो, आम्ही बाबासाहेबांच्या संविधानाला मानतो त्यामुळे आम्ही शांत आहोत. येणाऱ्या कालावधीमध्ये ईट का जवाब पत्थर से देण्याची वेळ जरी आली तरी ओबीसी बांधव या ठिकाणी स्वस्थ बसणार नाही. लवकरात लवकर योग्य ती कारवाई करून या ठिकाणी ओबीसीचा जे आरक्षणाचा प्रश्न आहे तो लवकरात लवकर आरक्षणाचा मुद्दा सोडवावा अशी मी महाराष्ट्र शासनाला एक विनंती करतो. येणाऱ्या कालामध्ये तीव्र आंदोलनाचा इशारा देतो. आणि त्याचबरोबर काल सोलापूरच्या पावन नगरीमध्ये, हुतात्मा नगरीमध्ये काही दोन नंबर धंदेवाले आणि काही सुपारीबाज लोकांनी या ठिकाणी आमच्या लक्ष्मण हाके सरांना जोडेमारो आंदोलन केलं. येणाऱ्या कालावधीमध्ये त्यांना देखील आम्ही त्या त्याच पद्धतीनं आम्ही उत्तर देऊ आणि नक्कीच नक्कीच आमच्या हाके सरांचं आम्ही समर्थन पूर्णपणे करतो आणि हाके सरांना या पुढच्या कालावधीमध्ये जर कधी जर आडवा आला तर त्यांचं संरक्षण करण्यासाठी माझ्या धनगर समाजाचे कार्यकर्ते, धनगर समाजाचे पदाधिकारी आमच्या हातात काठी आहे, त्या काठी घेऊन आणि पिवळ्या भंडाऱ्याची शपथ घेऊन त्या हाके सरांच्या केसाला जरी धक्का लागला तरी पण महाराष्ट्र पेटवल्याशिवाय स्वस्त बसणार नाही, एवढंच आम्ही अहिल्याचरणी प्रार्थना करतो आणि आमचं मानो मनोगत संपवतो. जय हिंद, जय मल्हार, जय ओबीसी.
आता लिंगे साहेबांनी जे काही पूर्ण सविस्तर मांडलं, जे सविस्तर मांडलं की एवढा योग्य केलेला आहे आणि त्यांनी तीन याचिका ज्या दाखल केलेल्या आहेत आतापर्यंत, ते त्यांना आता कळून चुकलेलं आहे, ते वेडे झालेले आहेत म्हणून असे आरोप करत आहेत. वेडे झाले ते, त्यांना कळीना झालंय की आता आरक्षण मिळणार नाही हे त्यांना माहीत आहे, तरी देखील ते बदनाम करायच्या दृष्टिकोनातून हा कृत्य करत आहेत. एक नाशिकीची गोष्ट आहे ही आणि मी याचा पूर्णपणे निषेध करतोय. जय हिंद, जय संविधान, जय ओबीसी.
आंबेडकर, सावित्रीबाई फुले, अहिल्यादेवी होळकर यांना मी प्रथम वंदन करतो. आणि परवा तीस सप्टेंबरला पुण्यात कोंढव्याच्या रोडवर जो प्रकार झाला आणि ओबीसीचे नेते माननीय प्राध्यापक लक्ष्मणजी हाकेसाहेब यांच्यावर मराठा गावगुंडाने जीवे मारण्याचा प्रयत्न केला, अत्याचार करण्याचा प्रयत्न केला, खोटे नाटे आरोप केले. जे खोटे असतात तेच आरोप खोटे करतात. त्यामुळं असल्या ह्या प्रवृत्तीचा आम्ही या शिवफुले शाहू आंबेडकरांच्या राज्यामध्ये जाहीर निषेध करतो. माननीय प्राध्यापक लक्ष्मणरावजी हाके साहेब हे एक ओबीसी, दलित, भटक्या विमुक्त जाती जमाती यांचा एक आवाज बनून त्या ठिकाणी ओबीसीचं आरक्षण वाचलं पाहिजे, ओबीसीमध्ये प्रस्थापित घुसखोरी थांबली पाहिजे. दोन हजार चारचा जी आर कुणबी मराठा मराठा कुणबी हा बेकायदेशीर आहे.
याच्या विरुद्ध औरंगाबाद खंडपीठाने दोन हजार सात साली जो निकाल दिलेला आहे, मराठा कुणबी मराठा हे मागासवर्गीय नाही, त्यामुळे त्यांना आरक्षण देऊ नये. त्याचबरोबर जे गायकवाड जस्टिस गायकवाड मागासवर्गीय आयोग यांनी खोटे नाटे पुरावे सादर करून जो अहवाल दिला मराठा समाज मागासवर्गीय आहे म्हणून, तो पाच मे दोन हजार एकवीसला दिल्लीच्या सुप्रीम कोर्टामध्ये साडेसहाशे पानाच्या निकालामध्ये म्हटलेला आहे, मराठा समाज हे डॉमिनेट कम्युनिटी आहे, राज्यकर्ती जमात आहे, त्यांचे एकशे साठच्या वर आमदार आहेत, तीसच्या वर खासदार आहेत, आतापर्यंत तेरा मुख्यमंत्री झालेले आहेत. जिल्हा परिषद, पंचायत समिती, ग्रामपंचायत, नगरपालिका, महानगरपालिका यांच्या सर्व सत्ता त्यांच्याकडे आहेत. एकोणीसशे साठ साली ज्या वेळेला मुख्यमंत्री यशवंतराव चव्हाण साहेब आले, ते मुख्यमंत्री महाराष्ट्राचे झाले, संयुक्त महाराष्ट्र झाला, त्यावेळेला त्यांनी सहकार कायदा आणला आणि सर्व बहुजनांचा उद्धार करू म्हटले, परंतु त्यांनी बहुजनांचा उद्धार न करता त्यांच्या स्वतःच्या एका जातीचा उद्धार केला आणि प्रत्येकाला साखर कारखाने दिले, दूध डेऱ्या दिल्या, बँका दिल्या, सहकारी बँका दिल्या, पतसंस्था दिल्या, शिक्षण संस्था दिल्या आणि त्याच्या माध्यमातून सर्व जनतेचा पैसा आणि सहकार क्षेत्रामध्ये या सरकारने टॅक्स रूपी आलेला सर्व पैसा त्यांना मदत केली आणि एका समाजाचा उद्धार केला आणि सर्व बहुजनाचा सत्यानाश केला. तेव्हापासून हे लोक आपल्यावर अत्याचार करू लागले आणि त्यानंतर ज्या वेळेला एकोणीसशे ऐंशी साली मंडल आयोग आला आणि मंडल आयोगाच्या ज्या शिफारशी आहेत त्या शिफारशी ज्या वेळेला सात ऑगस्ट एकोणीसशे नव्वदला आपले व्ही पी सिंग सरकार यांनी लागू केल्या, तेव्हापासून यांच्या पोटात गोळा उठू लागला आणि एकोणीसशे चौऱ्याण्णवला ज्या वेळेला या महाराष्ट्रामध्ये स्थानिक स्वराज्य संस्थामध्ये मंडल आयोग लागू झाला आणि आपले कुठं तर ग्रामपंचायत सरपंच होऊ लागले, जिल्हा परिषदचे अध्यक्ष होऊ लागले, पंचायत समितीचे सभापती होऊ लागले, नगरपालिका महानगरपालिकेमध्ये अध्यक्ष होऊ लागले. त्यामुळं ह्यांना आमच्या हाताखाली काम करायला लाज वाटू लागले आणि हे बेलायकीची माणसं आम्हाला म्हणतात यांची लायकी काय आहे. अरे आमची लायकी अशी आहे की आम्ही हा देश निर्माण केलेला आहे, या देशाचं सर्व निर्मितीचं काम आम्ही केलेलं आहे, कष्टाने आम्ही कमवलेलं आहे, सर्व बसून तुम्ही खाल्लेला आहे, सर्व पैसा आमचा, सर्व बँकेमध्ये ठेवी आमच्या, आणि कर्ज तुम्ही काढायचं, नवजुनी करायचं आणि पाच दहा वर्षानंतर माफी सर्व करायची. बहुजनाच्या ओबीसीच्या कोणत्याही लोकांनी कर्ज बुडवलेलं नाही, कर्जमाफी त्यांना नव्वद टक्के लोकांना कर्जमाफी मिळाली नाही. अशा प्रकारे महाराष्ट्राला लुटलं. आणि एकोणीसशे ऐंशी साली ज्या वेळेला आपले शरदचंद्रजी पवार साहेब मुख्यमंत्री होते त्यावेळेला त्यांनी सूतगिरण्याचं वाटप या महाराष्ट्रामध्ये प्रत्येक तालुक्याला दोन सूतगिरण्या द्यायचं ठरवलं. त्यावेळेला नव्वद टक्के सूतगिरण्या ह्या मराठा समाजाला दिला. प्रत्येकाने सूतगिरण्या काढल्या, सूतगिरण्यासाठी जमिनी कुणाच्या कुणाच्या ॲक्विरेशन करून घेतल्या, या सदस्याचे पैसे गोळा केले. आजपर्यंत त्या त्या गिरण्या बी कुठं दिसत नाहीत, नुसत्या पाट्या सुद्धा दिसत नाहीत. इतका भ्रष्टाचार करतात हे लोक. आणि हे भ्रष्टाचारी लोक वाळूचा भ्रष्टाचार करतात, वाळू माफिया सगळे दोन नंबरचे धंदे करतात, सहकारमध्ये पैसे भ्रष्टाचार करतात आणि आमच्या गरीब ओबीसीवर दादागिरी करतात. या पंढरपूरमध्ये आमचा एक अपंग मुलगा, अनाथ मुलगा, ज्या मुलाला आई वडील नाहीत त्या मुलाला त्यांनी या मराठा आंदोलन करा त्यांनी रातोरात त्याला मारून फाशी घेतली असं सांगितलं. तो पांगळा माणूस कसा झाडावर चढेल, झाडावर चढू शकत नाही, तर ह्यांनी त्याला मारून खून करून त्याला फाशी दिल्याचं सांगितलं. असे खोटे फाशी दिल्याचे प्रकार, खोटे हे फाशी दिले म्हणून सांगितल्याचे प्रकार या महाराष्ट्रामध्ये खूप मोठ्या प्रमाणात झालेले आहेत. त्याबद्दल मी तीन याचिका या मराठा समाजाच्या विरुद्ध टाकलेल्या आहेत. हे मागासवर्गीय आहेत, यांना कुठलंही आरक्षण देता येत नाही, नियमाप्रमाणे देता येत नाही. हे सरकार हे सरकार उंटाचा वट खायला मिळेल म्हणून सारखं त्यांचं लालून पांजूल चांगुलपणा त्यांचा लाड करतंय आणि त्यांना त्या उंटाचा वट पण खायला मिळेना. आणि मग आता ओबीसी पण फटकल्यानंतर यांचे खासदार पडले. तर आता ह्या सरकारला माझं सांगणं आहे, ओबीसी मध्ये कोणतीही घुसखोरी चालणार नाही, ओबीसी मध्ये कोणताही प्रगत समाज यामध्ये मिसळला जाणार नाही. ओबीसी समाजाची सर्व समाजाची जातनिहाय जनगणना करा आणि मग जिसकी जितनी संख्या भारी उसकी उतनी भागीदारी. आणि हे म्हणतात आमची संख्या चौतीस टक्के आहे. अरे कुठली चौतीस टक्के आले? कवा एकोणीसशे एकतीस साली जनगणना झाली त्यावेळेला अठ्ठावीस टक्के होती आणि त्या अठ्ठावीस टक्केमध्ये सोळा टक्के हा कुणबी मराठा आहे, म्हणजे राहिला किती हा बारा, आणि बारामध्ये आठ आठ टक्के बोगस सर्टिफिकेट आणलेले आहेत. हे सर्व बोगस सर्टिफिकेट हाके साहेब, लक्ष्मण हाके साहेब म्हणतात सर्व बोगस सर्टिफिकेट हे कॅन्सल झाली पाहिजेत, ती बेकायदेशीर आहेत. शिंदे कमिटी ही बेकायदेशीर आहे, सुक्रे जस्टिस सुक्रे मागासवर्गीय कमिटी बेकायदेशीर आहे. यांच्या शिफारशी सगळ्या रद्द झाल्या पाहिजेत. या महाराष्ट्र सरकारनं त्यांचं जे लाड चालू केलेलं आहे, हा जातीवादी एकनाथ शिंदे साहेब तुम्ही एकनाथ असेल तर तुमच्या या एकनाथाला पुरा पडणार आमचा नवनाथ आहे. आमच्या हाकेसराच्या जोडीला नवनाथ आहे. या लक्ष्मणराव हाके साहेबाला, नवनाथ वाघमारेना, मंगेश ससानेना, आमचे ॲडव्होकेट ढोले पाटील असतील किंवा आमच्या मी शंकरराव लिंगे, तीन याचिका घातलेल्या आहेत. परवा माझ्याकडे दोन हजार अठरा साली चार मेला याच सोलापूरमध्ये या मराठा गावगुंडांनी माझ्यावर हल्ला केला. माझ्या डोळ्यामध्ये झेरॉक्सची शाई घातली, माझ्या तोंडाला काळं लावलं, माझ्या वयाचा विचार केला नाही, माझे कपडे फाडले, मारहाण केली. परंतु या पट्ट्यानं सत्तर पानी अहवाल जो लिहिलेला होता ते अहवालाचं निवेदन मी डायरेक्ट त्या गायकवाड समितीला पोहोचवलं आणि त्याच्याच आधारे पाच मे दोन हजार एकवीस ला गायकवाड समिती, गायकवाड मागासवर्गीय आयोग पूर्णपणे रद्द केला. त्याची एकही शिफारस या सुप्रीम कोर्टाने लागू केली नाही. साडेसहाशे पानामध्ये यांना या सगळ्या शिफारशी रद्द केलेल्या आहेत. इतक्या सहा आयोगाने त्यांच्या शिफारशी रद्द केलेल्या आहे. मंडल आयोगाने शिफारस रद्द केलेली आहे. त्याबरोबर कालेलकर आयोगाने शिफारशी रद्द केलेल्या आहे. यांचं कोणतंही यादीत नाव नाही. तरी सुद्धा हे वरचेवर वरचेवर दबाव टाकून गुंडशाही, झुंडशाही आणि या मताच्या जोरावर या वाळू माफियांनी, सर्व माफियांनी एकत्र येऊन आमच्या या ओबीसीवर हल्ला करायचा प्रयत्न केलाय. म्हणून तो मी महाराष्ट्रात तुम्हाला सांगतो, या मराठा समाजाला ओबीसी मधून आणि मागासवर्गीय म्हणून कधी सुद्धा आरक्षण मिळणार नाही आणि मिळू देणार नाही, याची खात्री मी तुम्हाला देतो. उद्याच तारीख आहे हायकोर्टामध्ये, उद्याच तारीख आहे आणि उद्याच्या तारखेला त्यांचा निकाल जवळजवळ लागत आलेला आहे. परंतु काय, जशी जशी निवडणूक येईल तसे तसे खोटे नाटे आरोप आमच्या हाके साहेबावर यांनी लावले आणि हे खोटे नाटे आरोप त्यांना काल कुणी या ठिकाणी काही हार घालण्याचा प्रयत्न केला. कसले हार घातले म्हणले, ते चपल्याचे हार घातले. अरे आमच्या कातड्याच्या चेपला जरी, तुमच्या कातड्याच्या चपला जरी करून या सगळ्या लोकांना घातल्या तर तुम्ही शुद्ध होऊ शकणार नाही. इतके पवित्र आमच्या हाके साहेबात आज दूध आणि अमृताने त्यांना न्हाऊ घातलेला आहे मी. आणि या ओबीसीनी सर्व या देशातील तीन हजार सातशे त्रेचाळीस जातीचा हा लक्ष्मण हाके नेता आहे.
तीन हजार सातशे त्रेचाळीस आणि त्यांच्या सव्वा लाख जाती, यांचा हा सव्वा लाख जातीचा नेता आहे. एका कुठल्या जातीचा जातीवादी लोकांचा नेता नाही. त्यामुळे या बहुजनाच्या नेत्याचं संरक्षण झालं पाहिजे, या आरक्षणाला धक्का लागला नाही पाहिजे. हेच आपण बहुजनाने पुढच्या काळामध्ये ज्यांची जागा त्यांना दाखवले पाहिजे. आणि आपण साठ टक्के आहोत, त्रेसष्ट टक्के आहोत, परंतु या बंटी आयोगाने खोटे आडनावावर आपल्याला छत्तीस टक्के केलं. आम्ही छत्तीस टक्केवाले नाहीत, आम्ही छत्तीस वाले नाहीत, आम्ही सगळ्याला एकत्रित करणारे त्रेसष्ट टक्के आहोत. आणि या त्रेसष्ट टक्क्याच्या ओबीसी समाजाला जर अन्याय कराल तर येत्या विधानसभेच्या निवडणुकीमध्ये जे जे ओबीसीच्या विरुद्ध आमदार बोललेले आहेत त्या सर्व आमदाराला घरी बसवायचं काम केलंच पाहिजे, एवढंच मी या ठिकाणी सांगतो. जय ज्योती, जय मल्हार, जय संविधान, जय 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 ओबीसी, जय भीम, जय भारत.
ओबीसी.
धन्यवाद.